राज्यभरातील सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात माहिती या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता मित्रांनो, आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दर मिळत असल्याने पणन महासंघाला हमी दराने कापूस खरेदीची परवानगी मिळावी अशी मागणी आम्ही अनेक वेळा केली. खरेदी केंद्र सुरू झाल्यावर शेतकऱ्यांना हमी दर मिळणार आहे, त्यामुळे बाजारात दर स्थिर राहतील. आजपर्यंत केवळ 20% कापूस बाजारात आला, 80% कापूस शेतकऱ्यांकडे आहे. त्यामुळे पणन महासंघाचे केंद्र सुरू झाल्यावर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, असे महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादक पणन महासंघाचे माजी अध्यक्ष राजाभाऊ देशमुख म्हणाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यांनी असं सांगितलेलं आहे की पणन महासंघ जर आता सुरू झाला तर महाराष्ट्रातील जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जे आहे ती काहीशी दिलासादायक बातमी आपल्याला पाहायला मिळू शकते, असं त्यांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कापूस जर तुमच्याकडे असेल तर रोजची रोज अपडेट या चॅनलवरती तुम्हाला मिळतही राहतील, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.